नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही म्हणाल की आज ही कोणती रेसिपी, तर मी आज 4 टाईपच्या अशा साध्या चपाती बनवून दाखवल्या आहे. ज्यांना कुणाला चपाती बनवता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ यूजफुल ठरेल. आणि चपाती उन्हाळ्यात सुद्धा कशी सॉफ्ट राहतील संध्याकाळपर्यंत हे टिप मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 1 ते 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे, म्हणजेच की गव्हाची कणिक, आटा जे आपण रेग्युलर यूज करतो तेच. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर हे मीठ टाकून मिक्स करायची आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून हा गोळा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. खूप जास्त पाणी एका वेळी टाकायचं नाही आणि थोडं थोडं टाकूनच हा आपल्याला डो बनवायचा आहे. बरेच मुलं रूमवर राहतात, मुली रूमवर राहतात किंवा कोणी एकटं असलं घरी आणि त्यांना स्वयंपाक बनवता येत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच यूजफुल ठरेल. कारण कणिक भिजवताना पोळ्या करायचा कंटाळा येतो जास्तीत जास्त. भाजी तर बनवून घेईल कोणी, पण पोळ्या करायचा कंटाळा येतो कारण कणिक भिजवताच येत नाही. अशा पद्धतीचे बरेच जण राहतात. असं नाही बरेच जणांना सगळ्यात चांगल्या पोळ्या येतात, पण बरेच जण असे असतात ज्यांना बनवता येत नाही. तर अशा पद्धतीने हा गोळा भिजवून घेतला आहे मी. खूप जास्त कडक नाही तर खूप जास्त सॉफ्ट पण नाही, अशा कन्सिस्टन्सीचा. आणि 10 ते 15 मिनिट हा रेस्टसाठी ठेवायचा आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर हाताला थोडी चिपचिपी वाटते ही कणिक, पण नंतर आपण याला तेल लावून थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर तेल लावायचं म्हणजे पोळी पण आपली सॉफ्ट येते, चपाती सॉफ्ट येते आपली आणि तेलाने छान मळता येते ही कणिक. साधारण 5 मिनिट अशी हाताने मळून घ्यायची आणि हाताला अजिबात ते चिपकत नाही मग, आणि छान सॉफ्ट सॉफ्ट याच्या पोळ्या बनून तयार होते. आणि अशा या प्रोसेसमुळेच पोळ्या छान सॉफ्ट राहतात संध्याकाळपर्यंत. उन्हाळ्याच्या दिवसात लवकर कडक येतात पोळ्या, तर अशा पद्धतीने जर तुम्ही कणिक छान मळून घेतली तर रात्रीपर्यंत पोळ्या छान सॉफ्ट राहतात. तर इथे मी छोट्या साईजचा असा गोळा घेऊन घेतला एक आणि छान लाटून घ्यायचा. छान एकसारखी गोल अशी हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायची पोळी आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवायची तर खूपच पातळ पण नाही ठेवायची. आणि ही आधीच तवा गरम करायला ठेवायचा. तवा छान गरम झाला कडकडीत की गॅस कमी करायचा आणि नंतर यावर ही पोळी टाकून घ्यायची. अगदी काही 4-5 सेकंदासाठी ही पोळी ठेवून लगेच परतवायची आणि मग दुसऱ्या बाजूने छान ती होऊ द्यायची. मग त्याला परतवायचं नाही तर ती एकाच बाजूने होऊ द्यायची. नंतर एकचदा फक्त आपण परतवली आणि त्याला खालच्या साईडने छान त्याला डागं पडायला पाहिजे ब्लॅक कलरचे. आता कमी होते डागं म्हणून मी एकाच साईडने होऊ देत आहे. पोळी परतवल्या नंतर मात्र गॅस फुल करायचा आणि नंतरच याला छान काळे डागं पडतील.
आपल्याला जाळायची नाही आहे ही chapati, तर त्याला काळे डाग पडले पाहिजे अशी. आता तुम्ही बघू शकता इतक्या डाग त्याला पडले पाहिजे काळे, तेव्हाच परतवायची ही पोळी. आणि छान मी वरून थोडंसं तेल टाकून घेतलं आणि ही chapati आता आपली तेल टाकल्यानंतर लवकरच शेकल्या जाते. तर ही chapati आपली छान चवीला लागते. असं तुम्ही पराठासुद्धा बनवू शकता. तर ही मी आता छान फोल्ड करून अशी ठेवून द्यायची. अशा चपातीसुद्धा तुम्ही एक हा प्रकार आहे chapati बनवण्याचा, अशा chapati तुम्ही बनवू शकता. त्यानंतर मी बिना तेलाची एक chapati अजून बनवून घेतली. या चपातीवर आपण तेल लावून ठेवायचं, म्हणजे तसंच मी तेल लावलं. chapati गरम गरम आहे अगदी, त्यामुळे तेल पण त्यावर टाकल्याबरोबर लगेच ते गरम होते आणि छान पूर्ण पोळीला लागून जाते. आणि ही पोळीसुद्धा आपल्याला फोल्ड करून अशी डब्यामध्ये ठेवता येते. छान सुती कापडामध्ये या पोळ्या ठेवायच्या, रात्रीपर्यंत छान मऊ लुसलुशीत या पोळ्या राहतात. आता तुम्ही बघू शकता या पोळ्या किती छान मऊ अशा दिसत आहे आपल्याला आणि रात्रीपर्यंत या अशाच राहतील. छान सुती कापडामध्ये ठेवून द्यायच्या. आता हे झाल्या दोन पद्धतीच्या या अशा पोळ्या तेलाच्या बनवलेल्या. त्यानंतर मी तेलाचीच पोळी कशी बनवायची आणखी ज्यामध्ये लेयर्स राहील, जे आपण श्रीखंडसोबत, आंब्याच्या रसासोबत किंवा बासुंदीसोबत वगैरे खातो, अशा पोळ्या बनवायच्या. तर त्या अशा पद्धतीने छान छोटीशी अशी पोळी लाटून घ्यायची, त्यावर तेल लावायचं थोडंसं आणि असे 3 वेळा फोल्ड करायची. ट्रायंगल शेपमध्ये फोल्ड होते याची आणि अशाच पद्धतीने ही लाटून घ्यायची. सगळ्या बाजूने एकसारखी लाटायची, कुठे जाड कुठे पातळ अशी लाटायची नाही, तर छान एकसारखी अशी लाटून घ्यायची. खूप जाड जाड अशा पोळ्या लाटायची नाही आहे, पातळच करायच्या, तर छान बनते. आणि ही पोळीसुद्धा मी तव्यावर टाकून मी आता शेकून घेत आहे. तर अगदी काही सेकंदासाठी एक साईडनं ठेवायची, थोडेसे आपल्याला त्यावर बबल्स दिसले की लगेच परतवून घ्यायची ही पण पोळी बनवताना. आणि तुम्ही बघू शकता लगेच यामध्ये लगेच ही छान फुलायला लागते. तुम्ही बघत आहे तव्यावर खूप छान फुलत आहे ही पोळी आता. आणि हवं तर आपण यावर सुद्धा वरून तेल लावून ही पोळी शेकू शकतो, आपल्या इच्छेनुसार आहे. पण आपल्याला नाही लावायचं असलं तरी चालते. तरी मी इथे थोडंसं लावलेलं दाखवलं आहे, पण नाही लावलं तरी चालते, कारण आपण पोळीच्या आतमधून सुद्धा तेल लावलेलं होतं. तर या पोळ्यासुद्धा छान रात्रीपर्यंत सॉफ्ट अशा राहतात. आपल्या डब्यामध्ये छान सुती कापडांमध्ये ठेवल्या तर. ही पोळीसुद्धा आता नेक्स्ट चौथ्या प्रकारची जी पोळी दाखवत आहे ती अगदी साधे फुलके बनवताना दाखवत आहे मी, की साधा फुलका कसा बनवायचा आपण, ज्याला तेल अजिबात लावायचं नाही. तर ही सुद्धा पोळी आपली लाटून झालेली आहे आणि तव्यावर टाकून घ्यायची. काहीच 4-5 सेकंद ठेवायची आणि थोडेसे आपल्याला बारीक बारीक छोटे बबल्स दिसले की लगेच परतवून घ्यायची. आता परतवल्यानंतर गॅस फुल करायचा आणि एक साईडनं होऊ द्यायची ती, त्याला बऱ्यापैकी काळे डाग येऊ द्यायचे आणि नंतर ती पोळी आपल्याला फुलक्या बनवायची आहे, तर नंतर त्या पोळीला आपल्याला परतवायचं आहे. तर या पोळीला डाग कमी दिसत आहे मला, म्हणून मी आणखी थोडा वेळ होऊ देते. काठाने वगैरे छान शेकून घ्यायची ती आणि गॅसवर टाकल्याबरोबर तुम्ही बघू शकता खूप छान फुलली ती आणि अशा पद्धतीने त्याची एअर काढून ती आपल्या हॉटपॉटमध्ये वगैरे ठेवून द्यायची किंवा डब्यात ठेवून द्यायची. ही पोळी पण आपण अशी फोल्ड करून ठेवली तर रात्रीपर्यंत छान सॉफ्ट अशी राहते. तर आता इथे चारही प्रकारच्या पोळ्या मी ठेवल्या आहे. ही पोळी तर अगदी सोपी आहे, त्याला बनवून फुलक्यासारखीच बनवून त्याला वरून तेल लावून घ्यायचं. त्यानंतर लेयर्सवाली पोळी पण खूपच सोपी आहे. ही चपाती पण आपल्याला बनवायला थोडासा जास्त वेळ लागतो फुलक्यांपेक्षा, पण छान बनते. त्यानंतर ही चपाती पण सोपी आहे. तर या चारही चपात्यांपैकी आपण कुठलीही चपाती ट्राय करू शकतो, अगदी सोप्या आहे आणि जळतसुद्धा नाही, खूप छान दिसते, खूप छान चवीलासुद्धा लागते. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा कमेंट करून. गरजू लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पाहत राहा नवीन रेसिपीज. धन्यवाद.